नमस्कार मित्रांनो, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. आणि बघा, पांडुरंग हे 28 युगापासून विटेवर उभे आहे, तर भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी. तर पुंडलिकाची जी आईवडिलांची भक्ती होती ती भक्ती बघून देव प्रसन्न होऊन पुंडलिकाच्या भेटीसाठी पंढरपुरात आले होते. पण पुंडलिकाने देवाला सांगितले की आईवडिलांची सेवा चालू आहे तोपर्यंत तुम्ही या विटेवर उभे राहा. तर आज तागायत देव पुंडलिकाची वाट बघत विटेवर उभा आहे पंढरपूरला. आणि आपण सर्वजण आषाढी वारीनिमित्त सर्व संतजन, निवृत्तीनाथ महाराज पालखी असो, संत तुकाराम महाराज पालखी असो, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी असो, मुक्ताबाईंची पालखी असो, अशा वेगवेगळ्या पालख्या हे वेगवेगळ्या ठिकाणाहून दर्शनाला पंढरपूरला आणि गावगावच्या दिंड्या या पंढरपूरला जात असतात. तर आज हा खूप मोठा उत्सव पंढरपुरात आहे. पण व्हिडिओचं कॅप्शन तुम्ही जर बघितलं असेल तर विषय आपला वेगळा आहे. तुम्ही म्हणत असाल ही पंढरपूरची माहिती का बरं सांगताय, पण थोडक्यात आज आषाढी एकादश होती म्हणून एक थोडक्यात माहिती सांगायचा प्रयत्न केला. पण इथून पुढचा विषय महत्त्वाचा आहे. मागच्या वर्षी पण मी व्हिडिओ बनवला होता आणि परत एकदा आठवण म्हणून एक व्हिडिओ बनवतोय की बघा, आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिना हा सेंद्रिय दैवतांचा असतो. आपल्या बांधावर वगैरे गावामध्ये गावदेवी असतात किंवा जे ग्रामदैवत असतं यांचा उत्सवाचा हा महिना असतो. पण आषाढी एकादशीपर्यंत हे उत्सव शक्यतो बंद असतात. लक्ष्मी आईचे गावाचे जे उत्सव असतात ते आषाढी एकादशीनंतरच चालू होतात, कारण एकादशीपर्यंत सर्व देव हे गुंतलेले असतात, बांधलेले असतात. तर एकादश झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून खऱ्या अर्थाने जे ग्रामदैवत आहे, सेंद्रिय दैवत आहे यांचेवाली सेवा किंवा यांचे उत्सव सुरू होत असतात. आपण बघा घरोघरी म्हणत असतो आखाड लागला म्हणजे आखाड तळायला पाहिजे. आखाड तळणे म्हणजे काय, समजा आपण जे सणवाराला भजे कुरडई ह्या ज्या गोष्टी करतो बा ग्रामीण भागामध्ये आपण म्हणतो, तर याचा नैवेद्य किंवा ज्या पुऱ्या बनवतो आपण त्या पुऱ्या तळलेल्या पुऱ्या म्हणजे तळलेले पदार्थ जे असतात त्यांचा नैवेद्य आखाड महिन्यात या सेंद्रिय दैवतांना दाखवावा लागतो. म्हणजे आपल्या घरामध्ये आजारपण आला असन, आपण बघतो आखाड महिन्यामध्ये कोणाला जुलाब चालू होत्या, कोणाला उलट्या चालू होत्या. या गोष्टी कशामुळे होतात, तर आखाड महिन्यामध्ये जे आपण सेंद्रिय दैवतांची सेवा करीत नसतो किंवा जे वर्षभर ते आपली सेवा करण्याची वाट बघत असतात, तर आपले जर मागं पुढं त्यांचा मानपान देण्याला मागं झालो आपण तर आपल्याला हा त्रास सुरू होतो. तर आखाड महिना लागल्यानंतर सर्वांनी इथून पुढे आखाड महिना लागल्यानंतर किंवा एकदा तरी लागल्या लागल्या एकादशीच्या आत जरी आपण आखाड तळला तरी आपल्या आजूबाजूच्या बांधावरच्या म्हसोबा, बिरोबा, मावलाया, मुंजाबा किंवा इतर जे लक्ष्मी आई, जे ग्रामदैवत असन किंवा इतर देवींच्या मूर्ती असन, कोणते देव असो, सगळ्यांना हा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या पुऱ्या तळायच्या आहे, त्याच्यावर आपले भजे, कुरडई, डाळ भात बनवला तरी उत्तम आहे. आणि याचा नैवेद्य आपण या दैवतांना दाखवायचा, जेणेकरून त्यांची कृपा आपल्याला लाभते. बस म्हसोबा, बिरोबा, मावलाया किंवा लक्ष्मी आई ही बांधावर असतात, शिवावर असतात, हे त्या त्या भागाचे रक्षक देवता असतात. म्हणजे आपण बघा, ज्या घरात ज्या बांधावर देवतांची सेवा होती ती पिकं आपोआप त्या शेतातले पिकं चांगले येतात. म्हणून वर्षातून एकदा त्यांचा मानपान करण्यासाठी आपण या आषाढ महिन्यामध्ये एकादशीच्या निमित्ताने आपण त्यांचा मान सन्मान हा करायला पाहिजे. आणि हा मान सन्मान कसा करायचा आहे तर आमुष्याच्या आतमध्ये किंवा आमुष्याच्या दिवशी मंगळवार, शुक्रवार, रविवार या दिवशी आपण त्यांचीवाली बांधावर जाऊन त्यांना शेंदूर लावायचा, त्यांना नैवेद्य दाखवायचा, नारळ फोडायचा, नारळ सोडून तिथंच सोडून द्यायचा आणि आपला एखादा झेंडा लावू शकतो आपण, भगवा झेंडा. आणि अशा प्रकारे तुमची कृपा लाभावी असे त्यांना सांगायचं आणि आमच्यावर तुमची कृपा लाभावी, आमची रक्षा करा, कृपा असावी, रक्षा असावी असं त्यांना बोलायचं. आणि या सेंद्रिय दैवतांची आपण सेवा करायची. सेंद्रिय दैवतांची सेवा केल्यामुळं काय होतं, त्या भागातील पीक पाणी आपलं चांगलं येतं, आपल्याला अडीअडचणी येत नाही. किंवा जर आपण या उलट जर सेंद्रिय दैवतांची सेवाच केली नाही तर अनेक भागामध्ये पाईपलाईन फुटणे, विहिरीतल्या मोटर खराब होणे, केबल खराब होणे, वायर जळणे, सायपन फुटणे किंवा त्या भागामध्ये अजिबात त्या शेतामध्ये काहीच पिकत नाही, या अशा गोष्टींचा प्रादुर्भाव होत असतो. म्हणून ग्रामदैवत, सेंद्रिय दैवत यांना खूप महत्त्व आहे आणि आखाड महिना हा त्यांच्या मान सन्मानाचा महिना आहे. मावलायांचा सन्मान करीत असताना आपण त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवू शकतो किंवा तो दही भाताचा दाखवलेला नैवेद्य वाहत्या पाण्यामध्ये पण सोडून द्यायचा. काही ठिकाणी खूप प्रखर मावलाय असतात, त्यांना खेळणा पाळणा या गोष्टी आखाड महिन्यात आपण त्यांना त्यांचा मानपान देऊ शकतो. शक्यतो हा सर्व मानपान आपण आषाढी एकादशी नंतरच द्यायचा असतो, ही गुप्त माहिती तुम्हाला सांगत आहे. त्यांना मान सन्मान देताना त्यांचं नैवेद्य पाणी तुम्ही आखाड लागल्यावर एकदा कधी बी मंगळवार, शुक्रवार, रविवार आखाड तळून त्यांना नैवेद्य दाखवायचा, जेणेकरून घरात आपल्या आजार पण येत नाही. पूर्वीच्या काळी आपण काय म्हणायचो, साथीचे रोग आले, साथीचे रोग आल्यानंतर जे आपलं ग्रामदैवत आहे ते रुसलंय बुवा, त्याचा मान सन्मान करायचो आपण आणि ते ग्रामदैवताचा मान सन्मान केल्यानंतर हे साथीचे रोग निघून जात होते. त्याचप्रमाणे आज जरी शहरं विकसित झाले असले किंवा लोक सुशिक्षित झाले असले तरी संस्कृती आपली तीच आहे, संस्कृतीपासून आपल्याला पळून जाता येणार नाही. त्यामुळे शहरात जरी कोणी राहत असेल तरी शहरात सुद्धा आजूबाजूला आपल्या म्हसोबा, मावलाया हे दैवत असतातच, मुंजाबा पण असतो. तरी आपण सर्वांनी शहरात असो किंवा ग्रामीण भागात असो, ग्रामीण भागातही ही सेवा निश्चित केली जाते, पण शहरी भागात सुद्धा ही निश्चित सेवा अवश्य करावी आणि एक रक्षक देवता म्हणून आपल्या भोवती त्यांचंवाला आवरण करून घ्यावं. कोणाला बी जरी अडचण येत असेल, तुम्हाला वाटलं तर कुठं गावा कुठं कुठं सेंद्रिय दैवताचा तुम्ही मान सन्मान करा आणि आपली मनातली इच्छा सांगा, ती 100% ते पूर्ण करतात.
तर बघा, थोडक्यात आखाड महिन्यातली माहिती देण्याचा प्रयत्न केला आपण. त्याचप्रमाणे परत एकदा आषाढी एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांनी उद्यापासून आपल्या आपल्या ग्रामदैवत, बांधावरचे देव, शेतावरचे आजूबाजूचे देव, शिवावरचे देव सर्वांना शेंदूर वगैरे लिहून त्यांना एखादा भगवा झेंडा लावा, नैवेद्य दाखवा, मान सन्मान करा. तुमच्या भागात जी काही पद्धत असन त्या प्रकारे प्रत्येकाने आपल्या पद्धतीनुसार आपल्या कुलाचाराप्रमाणे या ग्रामदैवतांचा सन्मान करायचा आहे. तर तोपर्यंत पुढील व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. शनिदेवांची पुढची माहिती आपण लवकरच पुढचा व्हिडिओ पण प्रदर्शित करणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.